हॅलो हॅलो.
हां दादा, कोण आहे?
हा, ते माझा मॅटर झालेला होता.
हां, काय मॅटर आहे?
हॅलो. मी लग्न केलेलं होतं.
बर बर.
मग ती मी सांभाळण्यासाठी तिला आधार द्यायला होतो. गावातनं पळून आई वडिलांना न विचारता सगळं आलो होतो मी. हॅलो.
म्हणजे हां हां बोला बोला.
म्हणजे मी विधवाबाईसोबत लग्न केलेलं होतं.
अच्छा अच्छा.
मग तिला सांभाळण्यासाठी इथं मुंबईला आई बाप सगळं घरदार सोडून मी इथं आलो.
हं, हं.
सहा महिने माझ्या चांगली राहिली. सहाव्या महिन्यात किंवा सातव्या महिन्यात निघून गेली तिथं. निघून म्हणजे तिच्या मम्मीकडे गेली वाद करून. मी म्हणलं कामाला जाऊ नको, बारकी करायची तो कशाला कामाला जाते, नंतर जा म्हणलं तर वाद करून माझ्या संग निघून गेली. मग एकट्याला टाकून गेली इथं.
अच्छा.
हा, मग घरचे पण म्हणजे आता मी तिला म्हणलं सही करायला तर वाकडे बोलते. तिची सगळी कागदपत्र माझी पण घेऊन गेले आणि स्वतः पण घेऊन गेले. मग तुला म्हणलं तुला राहायचं नसलं तर भेटून दे म्हणलं सही करायला. मला म्हणजे सही करायला इतके खर्च कर. मी म्हणलं खर्च सुद्धा करतो म्हणलं. तर कागदपत्र तुझ्याकडे लग्न लागलेलं आहे का आळंदीमधलं?
बर बर. नेम नेमका काय विषय झाला मग ते तुम्हाला सोडून गेले?
मग ते म्हणते, मी म्हणलं तुला आज एकदा लास्ट वॉर्निंग विचारतो म्हणलं तुला यायचं का नाही? मग नाही म्हणलं. नाही म्हणलं तर मग सही करून दे म्हणलं. तर मला म्हणते सही करायला मी येतच नाही, हे करीत नाही.
अच्छा, सही म्हणजे कुठे?
म्हणजे इथं आता क- कोर्टामध्ये लगीन केलेलं तर आम्ही मग म्हणलं इथं ठाण्याला ये म्हणलं, लगीन आपण मिटून घेऊ म्हणलं इथल्या इथं.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही त्यांना कोर्टामध्ये बोलवत आहे का?
हा.
अच्छा, मग त्या येत नाही का?
हा, मग तिच्या मग मला इकडे बोलते. मग मी तिच्यापाशी कागदपत्र लग्नाचं सर्टिफिकेट तिच्यापाशी आहे ना सगळं. मला म्हणते मी नाही आणायला.
अच्छा, कोर्टामध्ये तुम्ही किती साली लग्न केलं होतं?
मला आता एक वर्ष होत आलं. एक वर्ष होत आलं तसा.
एक एक वर्ष ना. मग तुमच्याकडं कोर्टाचं असेल की सही शिक्का दिलेला कागद वगैरे?
हा, सहीशी काय पण तिनं घेऊन गेले ना तिच्यासोबत.
अच्छा अच्छा, ठीक आहे. तरी पण तुम्ही ते वकील वगैरे तिथे कोणी असेल ना तुमचे साक्षीदार?
हा, साक्षीदार म्हणजे त्या साक्षीदार म्हणजे आम्हाला काय सांगू नका, आम्ही एकदा लिहून घेतलं, तुम्ही तिकडं मारा काय बी करा म्हणजे.
हां. अच्छा, ठीक आहे. तुम्ही ते वकील वगैरे कोणी असेल ना, जेव्हा तुम्ही लग्न केलं कोर्टामध्ये, हां हां, तिथे ते वकिलांसोबत बोला बरं काय म्हणतात.
हा.
नाहीतर त्यांचा नंबर वगैरे घ्या, तुम्हाला मदत करतो मी तिथे.
हा.
हां.
हा, ठीक आहे.
हो.